शिरूर मतदारसंघात कोणाची हवा?
अमोल कोल्हे साहेबांची.
का बरं, काय त्याचं कारण?
अमोल कोल्हे साहेब एक हे युवा नेता आहेत आणि युवा नेत्याचं काम चांगलंच असतं, तर त्यांची कामं चांगली आहेत. शिवाय तुम्हाला सांगतो, अमोल कोल्हेसारखा पण पुन्हा असा खासदार होणे नाही.
आणि असा म्हणजे कसा?
एक तर तरुण तडफदार कार्यकर्ता, त्यांची बोलण्याची जी पद्धत आहे, विषय मांडण्याची जी त्यांची पद्धत आहे, कोणत्याही विषयाला त्यांनी जर हात घातला तर तो शेवटपर्यंत सोडत नाही. त्यांनी एखादा हातात काम जर घेतलं ना, ते काम ते पूर्ण करणार शेवट. आणि चांगल्या खासदाराला विरोध करणे हे माझ्या बुद्धीला तरी पटत नाही.
चांगल्याची व्याख्या म्हणजे?
चांगलेच आहेत ना. मला सांगा, त्यांच्यावरती एक रुपयाचा भ्रष्टाचाराचा आरोप नाही आहे. तुम्ही सांगा मला, त्यांच्यावर काय आरोप झालेत का आतापर्यंत? ठीक आहे, आता दादांनी त्यांचे आरोप केले का? मी त्यांना पक्षामध्ये आणलं, त्यांचा खर्च केला. ज्यावेळेस तुम्हाला त्यांची गरज होती म्हणून तुम्ही त्यांना घेऊन आले. आता हे जर अमोल कोल्हे साहेब जर तिकडं असते अजित पवार संघ, त्यांनी आरोप केले असते का? त्यांना वाणी साहेब चुकीचं बोलतोय का मी? त्यांनी हे आरोप केले असते का? अजितदादा बोलले हे नट आहेत. अहो त्यांचे ते हा, पण त्यांच्या ते पोटापाण्याचा प्रश्न आहे ना.
कसा निवडून येतो मी पाहतो. व्यक्तिगत व्यवसाय केला पाहिजे.
त्यांनी मला मला काय म्हणते, त्यांना पण पोट पाणी आहे ना. ते तर आता मग तुमच्यासारखं असणार ना, 70 कोटी हजार रुपयाचा तुमच्यावरती गैर मोदींनी आरोप केला, तो लपा तुम्ही तिकडे गेले, तुम्ही साहेबांना सोडून गेले. अहो म्हातारपणाला साहेबांना तुम्ही एकटं पाडले. मला सांगा, म्हातारपणाला तुम्ही साहेबांना एकटं पाडलं, साहेबांसाठी काय काय केलं तुम्ही हे आठवा. अहो आपली एक बहीण जी आपल्या बायकोला आई म्हणते, सुप्रियाताई सुळे, तिच्या विरोधात तुम्ही स्वतःची बायको उभी केली. तसं अमोल कोल्हे सांगा ना, असं मला सांगा. ठीक आहे, अमोल कोल्हे साहेब त्यांच्या शक्तीच्या तिकडे गेले होते, त्यांचे ते हा लावाला बघितला, यांचं काय चालले नेमकी, पण ते परत जागे आले. ते वाट नाही चुकले, ते फक्त गेले होते. त्यांना वाटलं पवार साहेब हा योग्य उमेदवार आहे, आपला नेता पवार साहेब. निलेश लंके साहेब सुद्धा ते गेले होते, त्यांना नाही पटलं. मला सांगा आता, निलेश लंके साहेब आणि सुजय विखे साहेब या दोघांचा वाद आहे. आरेरावीची भाषा वापरण्याने सुजय विखे पाटील साहेबांना यांना जर धडा शिकवायचा तर आपल्याला त्यांच्या विरोधात उभं राहिलंच पाहिजे. आणि अपक्ष उभं राहिलं काय त्याच्यामध्ये हे नाही आहे, कारण तुमच्या काय पैसाच पाहिजे इलेक्शन लढायला असं काय नवस नाही. तुम्ही असं पण लढू शकता, तुमच्या मागे फक्त समाज लागतो. अहो आम्हाला चांगलं आठवते, आम्ही पण गोरगरीब दिवस काढले. निष्ठावंत कार्यकर्ता, जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे तो कुणाच्या खाण्यापिण्याला, मी तुम्हाला सांगतो, आतापर्यंत मी 4 ते 5 वेळा मतदान केलं, पण मी कुणाचा रुपया कुणाचा वडापाव खाल्लेला नाही. कारण आपलं मत आपला अधिकार, ते कोणाला मत द्यायचे ते, आणि आपलं मत आपण चुकीच्या माणसाला का द्यायचं? मला सांगा, अमोल कोल्हे साहेब आपल्या तालुक्याचे खासदार आहेत का? आपल्याला अभिमान नाही वाटत?
शिरूर मतदारसंघाचे आपल्या तालुक्यातले आहेत.
मतदारसंघाचे आहेत पण आपल्या तालुक्यातले आहेत ना ते शिरूर मतदारसंघाचे आहेत मला मान्य आहे, पण आपल्या तालुक्यातले आहेत ना.
हो, तालुक्याच्या युवकाबद्दल अभिमान प्रत्येकांना असायला पाहिजे.
छत्रपतीचा एक मावळाच आहे ना, छत्रपतीचा एक मावळाच आहे ना तो, मग आपण त्याला पाठिंबा दिलाच पाहिजे ना.
बरोबर बरोबर.
आपल्या तालुक्यामधून मतदाराचा कौल कोल्हेंच्या बाजूने कसा असेल?
आपल्या तालुक्यात तुम्ही सांगतो ह्यावेळेस कोल्हे साहेब कमीत कमी 1 लाखाच्या आसपास लीड घेणार युवा पिढीचं. याचं कारण तुम्हाला सांगतो, जर आढळराव पाटील जर उद्धव ठाकरेंच्या मागे जर राहिले असते, ठीक आहे, त्यांना ती जागा नसती भेटली किंवा भेटली असती, ही पुढच्या अगदी, आणि मग जर आढळराव पाटील जर उभे राहिले असते तर मग टप झाली असती. पण आढळराव पाटलांनी काय केलं, जागा सोडल्यामुळे ह्या गटातून त्या गटात आणि त्या गटातून त्या गटात. म्हणजे मला एक सांगा, आता तुम्हाला जर तिकीट नाही भेटणार, विरोधक
आता आढळराव जर शिवसेनेसोबत राहिले असते, म्हणजे उद्धव साहेबांच्या सोबत राहिले असते, तर आता ही महाविकास आघाडी, मग महाविकास आघाडी म्हणल्यावर विद्यमान खासदाराला उमेदवारी मिळाली असती, म्हणजे कोल्हेंना. आढळरावांना उमेदवारीच नसती मिळाली.
अपक्ष उभे राहता आले असतं, राहता आलं असतं.
अहो, अपक्ष शक्य नाही. अपक्ष मग परत चिन्ह शिवसेना कुठे आहे मग सोबत?
म्हणजे मग काय म्हणायचं, अपक्ष राहता आलं असतं, पण लोकांना म्हणतानाच चाललं नाही गद्दारी केली, कमीत कमी हा डाग लागला नसता ना आपल्याला. आढळराव पाटलांना शेवटून आता हा डाग त्यांच्या अंगात आहे ना, गद्दारी केली. आता मला सांगा साहेबां, दादांनी किती संघ गद्दारी केली, ताई संघ गद्दारी केली, ताईला पक्षातून कोणी उसकलं, कोणी उसकलं तुम्हाला चांगलं माहिती.
उद्धव ठाकरेंनी.
कोणी सांगितलं ताईच्या ताईवरती तक्रार कोणी केली?
नाही, मला नाही माहिती बाबा.
नाही नाही, दादांनी केली, दादांनी केली.
चर्चा अशी आहे,
चर्चा आम्ही पण ऐकतो ना. मला सांगा, शरद सोनवणे माणूस वाईट होता, चांगला माणूस होता ना, त्याला सुद्धा काय केलं ते एक ते याचे खांडे भराड त्यांना सुद्धा. मग मला सांगा, तर एवढं करून सुद्धा दादा परत त्याच जागेवरती गेले. दादांना पण पक्षाने उसकलंच होतं ना, उद्धव साहेबांनी उसकलंच होतं ना, पण तरी परत पक्षात घेतलं. तिथून ते एकनाथ साहेबांसंग गेले मुख्यमंत्र्यांबरोबर, आणि तिथून आता अजितदादा का. म्हणजे तुमच्या हातात तुम्ही कुठे उड्या मारू शकता. आम्ही मतदार आहे ना, आमच्या मताला काही किंमत आहे का नाही?
कोल्हे साहेबांनी पण पक्ष बदलले ना,
नाही ना. कोल्हे साहेबांनी पहिले कुठे होते ते ऐका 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 ऐका, मी तुम्हाला सांगतो, पहिले मनसे होते, मनसेचा एकच आमदार आला, मनसेचा एकच आमदार आला.
असं म्हणतात, पहिले मनसेत होते.
आता मला सांगा, एका आमदाराला काय किंमत असते हो? एका आमदाराला काय किंमत? तो आमदार तर किती उड्या मारणार? म्हणून त्यांनी काय केलं, मनसे जोडले आणि शिवसेनेत गेले. त्यांचा आणि साहेबांचं, उद्धव साहेबांचं नाही पटलं, त्यांना शरद पवार साहेब घेऊन आले किंवा अजितदादा घेऊन आले.
मग मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस.
अजितदादा नाही, पण आता ते पवार साहेबांच्या मागे ठाम आहेत ना, आता तर सोडून नाही गेले ना. परत्या काळात त्यांनी पवार साहेबांना त्यांना साथ दिली ना. ज्या टायमाला आता पक्ष बुडीच्याच टायमाला लागलाय त्यावेळेस ते पक्ष सोडून नाही गेले ना. जहाज डुबायला लागल्यावरती
अमोल कोल्हे 100% पुन्हा खासदार होतील.
होणार, अमोल कोल्हेच होणार.
तालुक्यातून तर मतं देखील मिळणार.
तालुक्यातून तर भेटणारच भेटणार, आंबेगावातून भेटणार, खेडमधून सुद्धा भेटणार. वळसे पाटील हे आमच्या शरद पवार साहेबांचे मानसपुत्र होते आणि वळसे पाटील आम्ही मानणारा समाज होतो. वळसे पाटलांकडून आम्हाला ही अपेक्षा नव्हती. म्हणजे आता त्यांना कसं आहे, आमदार त्यांचा पाहिजे आणि खासदार त्यांचा पाहिजे, मग आपल्याला काय अपेक्षा असं वाटू शकत नाही.
आंबेगावचा आमदार कोण होईल?
आंबेगावचं आता कसं असतं माहिती का, त्यांचं नाव माहित आहे डोक्या पुढे, निकम साहेब सच्चा कार्यकर्ता आहे.
देवदत्त निकम.
देवदत्त निकम सच्चा कार्यकर्ता, तुम्हाला काय माहिती?
हो, त्यांची कामं बघा ना तुम्ही. तुम्ही त्यांची बघा कृषी याच्यामध्ये बघा, बाजार समितीमध्ये त्याचा कारभार बघा. आम्ही जाऊन आलेलो त्या बाजार समितीमध्ये. ऊसाच्या बाजार मला सांगा, साखर कारखाना, भीमाशंकर साखर कारखाना डुबघाईच गेला होता. ज्यावेळेस भीमा सहकारी साखर कारखाना डुबघाईच गेला त्यावेळेस वळसे पाटलांनी तो कारखाना चेअरमन त्यांना केलं. केलं का नाही चेअरमन? मग कारखाना वर कोणी आणला?
वळसे पाटलांचा पाठिंबा होता की?
पाठिंबा असू द्या ना, मला काय म्हणतं, पाठिंबा कोणी असू द्या, कर्तबगारीला काही महत्व आहे का नाही? मग आता पाठिंबा का काढून घेतला? आता का निकम साहेबांचा.
कोणाचा पाठिंबा काढला? निकम संचालक आहे की?
संचालक असं नाही, मला काय चेअरमन पद का काढलं?
तर इतरांना संधी नको का?
आता चेअरमन कोणी? भीमाशंकर साहेब, बरोबर ना?
बाळासाहेब भेंडे.
मग यांचं काम काय वाईट होतं का?
त्यांना बाजार समिती सभापती केलं ना.
केलं म्हणजे काय? आणि आता या इलेक्शन लढून देत नव्हते, तुम्ही लढू नका म्हणत होते.
मग एका पदावर कुठेतरी राहा.
नाही ना, असं कसं ते? तुम्ही 10 पदावर राहायचे.
म्हणजे संचालक पण व्हायचं, इकडे बाजार समिती पण पाहिजे.
राहू शकतात ना, काम चांगलं नाही राहणार नाही ना, काय नाही काय नाही.
बाकीच्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायच्या.
बघा, निकम साहेब चांगलाच माणूस आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला एक सांगतो, नाही नाही, निकम साहेब आहे ना माणूस चांगलाच आहे, तुम्हाला सांगतो.
मी कुठे म्हणलो वाईट आहे?
तो बाजार समिती जर राहिला किंवा इकडे कारखाना जर राहिला तरी तो 4 मुलं कामाला लावणार आहे, तो सतरंजी उचला लावणार नाही, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला हे पण सांगतो, अमोल कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये एवढे विषय मांडलेत ना, कोणताही विषय मांडल्याशिवाय तो पुढे जात नसतो. तर जनता काय सांगते, आपण त्यांनी काय कामं केली, त्यांनी काय कामं केली, त्यावेळेस त्यांनी विषय काय मांडलेत हे महत्वाचे. तुम्हाला दिसलं ना टीव्हीवरती बोलतात ना, जीव काढून बोलले ना, तुमच्या कापसाच्या विषयी बोलले, सोयाबीनच्या विषयी, कांद्याविषयी, मुलांच्या शेतकऱ्यांच्या विषयी बोलले, रोजगार बेरोजगारीविषयी बोलले.
मुद्दे मांडले खूप.
मग हे मुद्दे तर मांडणे गरजेचे आहे ना. ठीक आहे, आता सरकारवरती बीजेपीचं असल्यामुळे थोडं काही काम आपल्याकडे नसून आली, त्यांनी निधी आणले, रस्त्याचं आणलं, जलजीवनचं काम आणलं. आता मला एक सांगा, त्यांना काही ह्या तालुक्यामध्ये काही एकच गाव नाही का, प्रत्येकाच्या गावात जाऊ शकतात. ते खासदार आहेत, त्यांना मतदारसंघ मोठा आहे. आपण जर प्रत्येकजण म्हणलो नाही नाही नाही, एक मिनिट ऐका,
आणि आता मत मागायला येऊ शकतात आणि 5 वर्षात तेव्हा जायचं नाही.
मला एक सांगा, तुम्ही तुमचा मुद्दा मला मान्य आहे, मत मागा, एक मिनिट ऐका, माझ्या घरी जर कार्यक्रम असेल तुम्हाला मी सांगायला आलं पाहिजे,
अहो हो, पण मत मागायला 5 वर्षातून तुम्ही एकदा येऊ शकता आणि निवडून गेल्यावर पुन्हा एकदा यायचं नाही.
पण माझं काम आता मला एक सांगा ना, एक मिनिट, माझा पहिला मुद्दा ऐका तुम्ही. जर त्यांनी जर अशी जर प्रत्येक गावात हिंडत राहिले मग त्यांनी संसदेत जायचं कधी? त्यांनी ते विषय मांडायचे कधी?
संसदेमध्ये काय किती दिवस असतात अधिवेशन? काय 12 महिने असतं?
नाही ना, पण मी काय म्हणतो, अधिवेशन महिनाभर असतं, 25 दिवस असतं, 24 दिवस असतं, वाचतो नाही, पण तिथे तर आपले विषय मांडतात ना.
अहो माझं काय म्हणणं आहे, तुमचं काम चांगलं आहे की नाही?
चांगलं आहे,
लोक स्वतःहून काम मतदान करतील ना.
मग करणारच ना.
मग आता तुम्ही फिरता कशाला?
आता लोकांच्या गाव भेटी घ्याव्या लागतात ना.
काय करायचं, तुमचं काम चांगलं आहे म्हणल्यावर?
काय आलं आता माहिती का, हे इकडे उड्या तिकडे उड्या मारल्यामुळं लोकांच्या डोक्यात काय आलं, बाबा नवीन पक्ष झालाय, चिन्ह कोणतं हे सांगावं लागतं आता. आता हा, पण आता मला काय म्हणते, आता तुम्ही आता बघितले आमच्या वडिलांना आता कसं असतं माहिती का, वयामानाने त्यांच्या जरा डोक्यावर जरा ताण असल्यामुळे जरा त्यांना काही गोष्टी कळत नाही, मग त्यांना सांगायला लागतं ना.
आता सोशल मीडिया आहे, चिन्ह घरोघरी पोहोचतं.
काही हे तुतारी
माझा प्रश्न एक थेट दादा असा होता की तुम्ही असं म्हणताय बाबा खासदारांनी काय सगळीकडे फिरायची गरज नसते, मग तुम्ही मतदान मागायला फिरू शकता आणि निवडून आल्यावर एकदा पण जायचं नाही,
नाही, तसं त्यांनी आलं पाहिजे. हे त्यांनी म्हणजे कोल्हे साहेबांनी यायला लागत होतं,
हे तुम्हाला पटतंय ना?
हे पटते.
माझा प्रश्न चुकीचा नाही ना?
प्रश्न बरोबर आहे, फक्त माझा मुद्दा काय बा, काही लोक म्हणतात ते दसकिऱ्याला नाही आले ते अमक्याला नाही आले.
दशक्रियेचं जाऊ द्या, दशक्रिया अंत्यविधी पूजा जाऊ द्या, पण किमान त्या गावाला पुन्हा एकदा भेट दिली पाहिजे.
दसकिऱ्या हे नाही, हा, पण त्यांनी गावात येणे गरजेचं होतं, भेट देणे गरजेचे होते, विजय भेट देणे गरजेची होती.
आता अमोल कोल्हे समजा आता पुन्हा निवडून आले तर त्यांच्याकडनं या संदर्भात काय अपेक्षा व्यक्त कराल?
कोणत्या संदर्भात?
सध्या आपण जे मुद्द्यावर चर्चा करतो या संदर्भात
या चर्चा साहेबांना बोलणार ना आम्ही. साहेब आता निवडून आलात परत तुम्ही आणि ते येणार आहे 100%, ही तुम्हाला मी खात्री देतो. बस साहेब तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही आमच्या गावांना, शेजारच्या गावांना, तालुक्यात भेट देत चाला. आम्ही म्हणत नाही का 5 वेळा तुम्ही आमच्या इथं 5 वेळा, पण कमी 5 वेळा आम्ही दोनदा आमच्या इथं या. आमच्या श्रीप्रमात माताची यात्रा असते, कमीत कमी यात्रेच्या टायमाला या, किंवा कुलस्वामी खंडोबाची यात्रा असते तर वडजला या, येणे गरजेचं आहे.
महत्वाच्या कार्यक्रमाला हजेरी लावा.
हा, जसं आपण कसं म्हणतो बा, गोरगरिबाच्या ह्याच्यात कार्यक्रम कोण जात नाही, मोठ्या कार्यक्रम कोण जातं, तसं आमचं म्हणणे बा आमचा हा पट्टा जरा हे बा, आमचा पाण्याचा प्रश्न आहे, दादांना आम्ही सांगणार का बुवा आमचा धरणाचा पाण्याचा प्रश्न आहे बुवा, जे आम्हाला थोडंफार पाणी यायचं, आमची शेती पिकायची ती बंद झालेली, आमच्या इथून हा कॅनल चालू आहे, कॅनलचा विषय तुम्ही त्यांना दादांना सांगणार आहे आम्ही का या कॅनलविषयी काहीतरी करा. म्हणून आम्ही आत्ता जे बोललो ना, आम्हाला आमदार चेंज पाहिजे, सत्यशील दादा का पाहिजे, त्यांना एक जरा शेतकऱ्याची जाण आहे. अतुल शेटने आम्हाला काय सांगितलं, वल्लभ शेठ यांना मंत्रिपद भेटणार होतं आणि शरद पवार साहेबांनी मंत्रिपद दिलं नाही, हा डोक्यात राग ठेवून अजितदादा गेले तुम्ही. अहो साहेबांनी वल्लभ शेठ साहेबांना किती दिलं,
मंत्रिपद नाही मिळालं
मंत्रिपद नाही मिळालं म्हणून नाराज झाले अतुल शेठ.
ते माहित नाही, पण मंत्रिपद तालुक्याला मिळालं नाही.
नाही मिळालं, मी काय म्हणते, म्हणून नाराज झाले. मग आता मला सांगा, अजितदादा बरोबर गेले, आता अतुल साहेबांना, बेनके साहेबांना सुद्धा आता मंत्रिपद भेटणार असणार आहे आता, मग आता तरी मंत्रिपद घेऊन यावं ना.
आपल्यासोबत हे युवक कार्यकर्ते होते, त्यांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांच्या बाजूनं तडफेने मुद्दे मांडलेले आहेत. शरद पवार साहेब शेतकऱ्यांसाठी योग्य नेतृत्व आहे. या उतार वयामध्ये अजित पवारांनी त्यांना सोडून जाणं योग्य नव्हतं. विद्यमान आमदार ज्या पद्धतीने तिकडे गेलेले आहेत हे यांना रुचलेलं नाही. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना शेतकऱ्यांमध्ये तळमळ आहे. सत्यशील शेरकर आमदार व्हायला पाहिजेत अशी त्यांची अपेक्षा आहे आणि या लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे हेच विजयी होणार असा त्यांचा दावा आहे. आता पाहूया पुढे काय काय होतंय, आमदार कोण होतोय, खासदार कोण होतोय, लोकसभा निवडणुकीनंतर चित्र कसं बदलतंय, कोणाला कशी उमेदवारी मिळते, भविष्यकाळामध्ये काय काय घडतंय ते तुमच्यापर्यंत मांडण्याचा आमचा प्रयत्न असेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Parwande.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.